नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news18. शहीद संजय राजपूत यांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम 16 फेब्रुवारी रोजी अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडला. तेव्हापासूनच त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन देण्यासाठी मित्रमंडळी, नातेवाईक व विविध राजकीय पक्षांचे नेते व मंत्रीगण यांची रीघ लागली आहे. त्यांचे कुटुंबीय दुःखसागरात बुडाले आहे, मात्र त्यांचे सांत्वन जो तो आपल्या परीने करण्याचा प्रयत्न करीत आहे. नुकतेच शिवसेनेचे महाराष्ट्राचे सहकार मंत्री गुलाबराव पाटील, महसूल मंत्री संजय राठोड व माजी कृषी व महसूल मंत्री एकनाथराव खडसे, पालकमंत्री मदन येरवार व नामदार चैनसुख संचेती यांनी शहीद संजय राजपूत यांच्या राहत्या घरी त्यांच्या कुटुंबियांची भेट घेतली व श्रद्धांजली वाहून शहीद स्मारक शहीदाचे अंत्यसंस्कार जेथे झाले त्या जागेवरच व्हावे या नागरिकाच्या मागणीला पाठिंबा दिला. तसेच हे स्मारक होण्यासाठी शासन दरबारी पाठपुरावा करण्याबाबत आश्वासनही दिले, जेणेकरून तरुणांना याचा अभिमान वाटून शहीद चिरस्मरणात राहावे व त्यांची प्रेरणा घेऊन देशभक्त व सैनिक निर्माण होतील. प्रस्तावित जागेवर अंत्यसंस्कार झाल्याने ही जागा स्मारकाच्या दृष्टीने विशेष महत्त्व प्राप्त करून देत आहे. 86 आर असलेल्या या जागेत स्मारकाचे सुशोभीकरण व आजी माजी सैनिकांना तसेच वृद्धांना विश्रामासाठी व मुलांना सैन्य भरतीच्या सरावासाठी अत्यंत सोयीस्कर असल्यामुळे या सर्व बाबी लक्षात घेता शहीद स्मारक याच जागी होण्याबाबत नागरिकांची विशेष मागणी आहे. शहीदांच्या कुटुंबियांनी सुद्धा त्यांच्या या भावना बोलून दाखवल्या. मात्र नगर परिषदेने या जागी कमर्शियल कॉम्प्लेक्स बनवून करोडो रुपयांची उलाढाल होणारा कारभार लक्षात घेता शहीद स्मारक हे हुतात्मा स्मारक असलेल्या जागेत व्हावे यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. तसे पाहिल्यास शहीद कुटुंबियांकडून घराजवळील जागेवर स्मारक व्हावे याला विरोध नाही, मात्र याचबरोबर स्मारक डोळ्यासमोर असल्याने वृद्ध आईच्या मनाला समाधान राहील अशा भावनाही कुटुंबियांनी पालकमंत्र्यांसमोर बोलून दाखवल्या.
हे समोरची जागा जिथे धरलेलं होतं स्मारकासाठी ती जागा आपण मागतो आहे. काही जागा प्रस्ताव हो
ना तो आज मेरा दिन सवार में को आज का भाजी बनाने लगे हूँ।
म्हणजे चिरकाल प्रेरणा देत राहील
तरी
आणि जवळ असल्यामुळे त्याची
20-25 घंटा रोज का खाना रोटी को बाई लगा ले बर्तन।
आणि परत त्यांच्या आईच्या नजरेसमोर राहील. हे महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांनी मरेपर्यंत आपल्या मुलाच्या.
देखभालही राहील, प्रेरणा देत राहील उभ्या गावाला, सर्वांना, परिसरातल्या लोकांना.
त्याची मागणी मी केली. मंत्री महोदय म्हणाले की तुम्ही प्रस्ताव द्या, आपण येईल.
त्यांच्या गॅलरीतसुद्धा उभं राहिलं तर त्यांना दिसेल आपलं. ते विशेष होईल त्यांच्या आईसाठी.
हे मी म्हटलं की विनंती केली मंत्री महोदयांना.
सगळ्यांची इच्छा इथंच आहे.
आमची पण इच्छा आहे खूपच आहे.
हां.
आता एकदा पाहून घ्या, नगर परिषदच्या नावाने.
शहीद कुटुंबियांच्या भावना समजून घेऊन नामदार चैनसुख संचेती यांनी आपण स्वतः स्मारक त्याच ठिकाणी होण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन कुटुंबियांना दिले. तसेच कुटुंबियांकडून व परिसरातील नागरिकांकडून विशेष निगराणीत स्मारक राहील. काही वर्तमानपत्रात शहीद स्मारक हे हुतात्मा स्मारकात होणार असल्याच्या बातम्या झळकल्या. यावेळी तमाम शहर व तालुकावासियांच्या मानसिकतेचा व शहीद स्मारक अंत्यविधी झालेल्या जागेवर बांधण्यात यावे या मागणीचा नगर परिषदेच्या आर्थिक हितासाठी विचार केला नाही. शहरातील हुतात्मा स्मारकाची अवस्था, तेथील वातावरण, विशेष रात्रीचे वातावरण याबाबत तालुक्यातील सर्व नागरिकांना चांगलीच कल्पना आहे, ते वेगळे सांगणे नको. आधीच हुतात्मा स्मारकाची वारंवार दुरावस्था झाली असताना अतिरिक्त भार म्हणून तेथे शहीद स्मारक बनवून त्याचा भार, व्यवस्थापन व पावित्र्य अबाधित ठेवण्याचे मोठे जबाबदारीचे काम नगर परिषद करू शकेल का, हाही मोठा प्रश्न नागरिकांना पडला आहे. पालकमंत्र्यांनी सुद्धा याबाबत योग्य निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर.
पुलवामा येथे 14 तारखेला जे 40 जवान देशाचे शहीद झाले, त्यापैकी बुलढाणा जिल्ह्यातले 2 जवान हे यामध्ये शहीद झाले. 16 तारखेला त्यांचा अंत्यविधी झाला. त्यानिमित्ताने त्या कुटुंबियांच्या सांत्वनासाठी मी आणि चैनुभाऊ आज इथे आलो. खरं म्हणजे दोन्ही कुटुंबीय यांना जे शहीद झाले, राजपूतजी असेल, नितीन राठोडजी असेल, त्यांनाही एक मुलगी एक मुलगा लहान आहे, यांनाही एक 6वी आणि 7वीत मुलं आहे. खरं म्हणजे सरकार म्हणून जी मदत करायची आहे ती मदत रोख आपण केली. काल राज्याचे महसूल राज्यमंत्री येऊन गेले. सरकारच्या निर्णयाप्रमाणे त्यांना 2 हेक्टरपर्यंत जमीन ही सुद्धा आपण देत आहोत. पण विशेषतः मी माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या परिवाराच्या कुटुंबियाचं पालनपोषण करण्यासाठी त्यांच्या आमच्या वीर पत्नी जी आहे त्यांची शैक्षणिक पात्रता तपासून त्यांची इच्छा असेल त्यांना आम्ही नोकरीत सामावून घेण्यास आणि त्यांच्या कुटुंबियांचा निर्वाह हा योग्य रीतीने चालावा यासाठी हा विशेष निर्णय सरकारने घेतला आहे. त्यानिमित्ताने त्या दोन्ही कुटुंबांना आपण हे कळवलेलं आहे. हे दुःखाचे दिवस आहे. तेरवी वगैरे झाल्यावर या पद्धतीचे सर्व डॉक्युमेंट्स आमचे ॲडिशनल कलेक्टर दुबेजी पाठवतील, त्यानंतर ही कार्यवाही आपण करू. नाही, मी गावं आणि आमदार साहेबांची, चैनुभाऊंची आणि जनतेची इच्छा मला इथे आल्यावर कळली. रीतसर प्रस्ताव पाठवला तर 100% हे स्मारक इथे होण्यास मी सरकार सदैव मदत करेल.
नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news 18, व्यासपीठ जनसामान्यांचे.